शिवभारत अध्याय सव्वीसावा. कवींद्र म्हणाला, लोक घाबरून गेले, व्यापारी पळले म्हणजे गळाले, सासवड लुटले गेले, सुप्यास वेढा पडला, पुण्यावर हल्ला झाला, इंदापूर काबीज केले गेले, चाकण चौऱ्याऐंशींचा प्रदेश शत्रुसेना समूहाच्या बहुतेक घशांत गेला. पुत्र शिवराय समृद्ध व अत्यंत क्रुद्ध होतसाता पन्हाळगडावर जौहराशी तेथेच लढत होता. अशावेळी जाधवरावाची मुलगी, शहाजीची धर्मनिष्ठ पत्नी म्हणजे जिजाबाई हिच्या ठिकाणी वीररसाचा संचार होऊन ती युद्धाची भाषा बोलू लागली. राजगडावर राहणारी ती शिवाजीची माता आपल्या गडांच्या रक्षणाब्या कार्मी दक्ष झाली. नंतर सदाचारी सेनापती नेताजी बरोबर पुष्कळ सैन्य घेऊन सगळे शहापूर जाळून शत्रूस पळवून लावून शिवाजीचा निरोप प्रसादाप्रमाणे ऐकून हिलालासह शिवपट्टणा आला. नंतर प्रेमळ पुत्रदर्शनासाठी दीर्घकाल उत्सुक, पन्हाळगडास स्वतःच जाण्यास सिद्ध झालेली, क्रोधाविष्ट झालेली, स्वतःच्या मोठ्या सैन्याने युक्त अशी जी त्या शहाजीराजाची राणी, तिला त्या नेताजीने राजगडावर पाहिले. जणू काही अपराध्याप्रमाणे पदोपदी अतिशय भीत भीत त्याने हिलालासह त्या धर्मनिष्ठ राणीस प्रणाम केला. त्या दोघांस हात जोडून प्रणाम करताना पाहून ती महाभाग्यशाली मृदू व गंभीर वाणीने बोलली. राजमाता म्हणाली, युद्धोत्साह धारण करणारा तो माझा बाह्य प्राण म्हणजे प्राणाप्रमाणे प्रियपुत्र पन्हाळगडावर शत्रूंनी चहोकडून वेढला आहे. तेथे त्या धन्यास सोडून व सगळी लाज गुंडाळून ठेवून तुम्ही दोघेही शत्रूच्या भीतीने परतलात हे आश्चर्य होय. त्या माझ्या एकुलत्या पुत्रास स्वतः सोडविण्याचा मी स्वतः प्रयत्न करून आणि जोहराचे मुंडके आज युद्धातून घेऊन येईन. ज्याच्या वाचून ही दिशा म्हणजे हा देश मला मोठ्या अरण्याप्रमाणे शून्य दिसत आहे, त्या सिंहाप्रमाणे पराक्रमी बाळास मी लागलीच आणीन. विष्णूचा अवतार म्हणजे अंश असा तो माझा एकुलता पुत्र जर मला क्षणभर दिसणार नाही तर मी प्राण सोडीन. तुम्ही इकडे एकत्र मिळून शत्रूशी झुंजा, मी स्वतः त्या शत्रू जोहराशी लढते म्हणजे समाचार घेते. याप्रमाणे ती त्या समयी बोलली असता घाबरून जाऊन तो सेनापती क्षुब्ध झालेल्या आणि जिची आचरण निर्मळ आहे अशा त्या राजमातेस म्हणाला, भवानीच्या प्रभावाने तो महासामर्थ्यवान व पराक्रमी स्वामी अखिल जगताचे पालन करीत आहे, त्यास सहाय्यकर्त्याची अपेक्षा नाही. म्हणून त्याच्या आज्ञेने जाऊन विजापूर जिंकून तुमचे कल्याण असो. मी मोगलांशी युद्ध करण्यास परत आलो आहे. सत्यनिश्चयी आपण मला रक्षणास यावे. तिकडे तो अत्यंत निर्भय व विजयी शिवाजी आहेच आहे. अजिंक्य पुरुषांचा धुरीण असणारा असा त्या आपल्या धन्यात्रास मी केव्हा पाहीन आणि शत्रूशी केव्हा युद्ध करीन असे मला झाले आहे. हे अनेक सैनिक मोगलांशी लढतील आणि मी स्वतः तिकडे जोहर आदी शत्रूशी लढेन. इकडे शिवाजीच्या सैन्यांनी सध्या अतियत्नाने म्हणजे काळजीने रक्षिलेले गड मोंगल आज घेऊ शकत नाहीत.
याप्रमाणे सेनापतीने त्यासमयी तिला विनंती केली आणि तो धैर्याने पन्हाळगडास निघाला. झटकन घोड्यावर बसून हातात तरवार घेऊन निघालेला त्या थोर कुलांतील खंबीर सेनापतीच्या मागून सहाही प्रकारची सैन्य निघाली. हत्तींच्या सोंडांनी उडालेल्या धुळीने ध्वज मलिन झालेले ते प्रचंड सैन्य तो सामर्थ्यवान क्षत्रिय घेऊन चालला. त्या सेनापतीच्या व हिलालाच्या हाताखालचे हे शत्रू सैन्य समीप आलेले ऐकून त्यास विरोध करण्यासाठी जोहरसुद्धा भालेकडी व पट्टेकरी असे पुष्कळ योद्धे तिकडे पाठवले. तेव्हा मोठा गर्व वाहणारे भाले, पाश, धनुष, बाण धारण करणारे धिटाईचे असे ते सर्व सिद्धी शिवाजीच्या त्या अतिप्रचंड व समृद्ध सेनेस वाटेत अडवून शस्त्रे उगारून तिच्याशी लढू लागले. तेथे शत्रूबरोबर हिलालाच्या चकमकी उडाल्या, त्यात बाणांनी डोकी तोडण्यात आली व भाल्यांनी हात तोडण्यात आले. तेव्हा हिलालाचा रागीट आणि अभिमानी पुत्र सामर्थ्यवान वाहवाह हा शत्रूच्या व्यूहात शिरून गेला. मोठे भव्य व लाल डोळे असलेला शत्रूची छाती फाडणारा तो जवान आपले हस्तलाघव दाखवीत असताना अत्यंत प्रेक्षणीय दिसत होता. नंतर विविध आयुधांनी लढणाऱ्या त्या महायोद्ध्यांनी त्या मानववाही वाहवाहला युद्धाच्या अग्रभागी घोड्यावरून खाली पाडले आणि तो बेशुद्ध झाला. भाला मोडून व शरीर छिन्नभिन्न झालेला अतिविव्हळ झालेल्या त्या वाहवाहांना शत्रूंनी म्हणजे जोहर पक्षीयांनी अतिशय हर्ष करीत आपल्या गोटाकडे नेले. जणू काही आपला आत्माच अशा त्या पुत्रा शत्रू घेऊन जात असताना हिलालसुद्धा सोडवी शकला नाही. जोहरचे योद्धे तेथे असे त्वेषाने लढले की हिलाल प्रमुख सर्व वीर चहूकडून पळाले. ती वार्ता ऐकून पिछाडीचे रक्षण करणारा सेनापती हिलालाच्या वीरपुत्राबद्दल मनात शोक करू लागला. याप्रमाणे नेताजी प्रमुखी दररोज लढत असले लढत असतानाही पन्हाळगडास जाण्यास त्यास संधी मिळाली नाही. याप्रमाणे सेनापतीचा पराभव झालेला ऐकताच शिवाजीराजास इंद्रास जसा जंभासुराचा क्रोध आला तसा जोहरविषयी क्रोध आला. एकदा तो शुद्धाचरणी राजा तेथे सुखागारात निजला असता त्याला वरदाती तुळजाभवानीचे स्वप्नात दर्शन झाले. तेव्हा ती महासामर्थ्यवान जगन्माता तो महासामर्थ्यवान राजा प्रणाम करीत असता त्यास म्हणाली. तुळजादेवी म्हणाली, मोगलांनी येऊन तिकडे चाकणचा किल्ला जिंकला तेव्हा बाळा तू येथे राहू नये, सर्वथा निघावे. तिमी मत्स्यांच्या जबड्यात अडकलेला गळाप्रमाणे तसा मोंगलाच्या जयरूपी मुखात सापडलेला हा चाकणचा किल्ला मोठ्या अनर्थास कारण होईल. हे राजा, तसेच सत्वर राजगडास जा आणि आपले राज्य राख. तुझी वृद्धमाता तुझ्या वाचून तेथे तळमळत आहे. थोड्या फारशा सैनिकांसह त्वा येथून निघावे. गडावरील तुझे योद्धे जोहराशी लढतील. मी आपल्या मायेने जोहरला मूढ करेन आणि जगामध्ये तुझ्या पराक्रमाची विपुल कीर्ती पसरवीन. या पाप्याचे दिवस भरले आहेत, हा फार काळ वाचणार नाही. दुसऱ्या निमित्ताने मृत्यू हास भक्षू इच्छित आहे. याप्रमाणे त्याला आशा करून देवी तेथेच अंतर्धान झाली. पण जागे झाल्यावर त्याने पुन्हा पुन्हा तिलाच वंदन केले.
मग शत्रू सैन्याने चहोबाजूनी वेढलेला, दाट मेघसमुदायाच्या दर्शनाने नाचणारा जणू काही मोरच, सर्व बाजूस पसरलेल्या काळी किर्र अरण्यांची दाटी असलेला, गदगद गंभीर व धोधो आवाज करीत अनेक ओहोळ म्हणजे झरे ज्यापासून वाहत आहेत अशा त्या पन्हाळगडाहून स्वसामर्थ्याने बाहेर पडण्यास सिद्ध होऊन तिथे पोक्त सैन्य ठेवण्याच्या इच्छेने त्रिंबक भास्कर नावाचा लोकांमध्ये सन्मान्य, धैर्यवान ब्राह्मणा व स्वबुद्धीने निश्चित करून शत्रुसमूहाची निंदा करणारे व योग्य असे भाषण शिवाजीने केले. राजा म्हणाला, पहा, शस्त्रे उगारून रात्रंदिवस लढत लढत पराक्रम्यांनी आम्ही येथे चैत्र आधी चार महिने घालवले. अहो, ज्यांचा पराक्रम शत्रूस अनिवार आहे त्या आमच्या हातून या अजिंक्य गडावरून पायथ्याशी असलेल्या जोहरला ठार करणे झाले नाही हे आश्चर्य होय. नेताजी प्रमुती सेनापतींचा मोड झाल्याची लोकवार्ता आहे आणि ह्यांचा हा वेढा तर आम्हास थोडासुद्धा उठविता येत नाही. या बलवान आणि पराक्रमी सिद्ध्यास पुष्कळ सैन्याच्या साहाय्यानेही जिंकणे आम्हा सध्या अशक्य आहे असे मला वाटते. पुणे प्रांत मोंगलांनी आक्रमिला असता त्याच्या साश नाशासाठी, पराभवासाठी मी येथेच फार वेळ राहणे योग्य नाही असे मला वाटते. तिकडे मोंगलांच्या साहसी महासेनेचा पराभव माझ्याखेरीज दुसऱ्या कोणाच्या हातून होणार नाही असे मला वाटते. म्हणून मी मोगलांचा संहार करण्याच्या इच्छेने त्वरेने निघालो आहे. तेव्हा शत्रू साढिंक्य असा हा गड तुझ्या हाताखाली असू दे. तू येथे सेनापती हो. चहोकडून वेढा देणाऱ्या शत्रूच्या नाशासाठी पराक्रमी कार्तिक स्वामी हो. हा शत्रूचा व्यूह फोडून अर्जुनाप्रमाणे निघून जाणाऱ्या माझ्याशी लढणारा कोणीही नष्ट शत्रू योद्धा मुळीच आढळणार नाही. असे बोलून त्या धैर्यशाली त्रिंबक भास्करास त्या गडावर ठेवून महाराज रात्रीच्या पहिल्या प्रहरी निघाले. आश्चर्याची गोष्ट ही की ते महाराज असे पालखीत बसून जात असताना त्यांच्या प्रस्थान दुंदुभीचा म्हणजे कुचाच्या नगाऱ्याचा असा काही मधुर ध्वनी झाला की शत्रूस ती मेघगर्जनाचा आहे असे वाटून त्यास तो समजला नाही. कळंब, केवडा, कुन, कुडा यांच्या सुगंधाने भरलेल्या घडाघड उड्या मारीत वाहणाऱ्या झऱ्यांच्या तुषाराच्या संपर्काने मंद असा वायूने त्यावेळी तेथे अनुकूल होऊन स्वजनाप्रमाणे त्यास आपले सहाय्य केले. महाराज प्रवास करीत असताना त्यांनाच हेरांनी पूर्वी पाहून ठेवलेल्या मार्गावरील उंच सखल भूमी विजांनीही तत्क्षणो दाखविली. अपि यान्तम अधुरेण पथातमवनीमीश्वरम निजाजनसुहुर विद्विषतः भगवत्या विमोहितः. भवानीने मूड केलेल्या शत्रूस महाराज जवळून जात असतानाही समजले नाही. पुढे मधून मधून पडलेल्या शिळांया योगे उंच सखज असलेला, पर्वताच्या तुटलेल्या कड्यांवरून पडताना गर्जना करणाऱ्या नद्यांनी व नदांनी योगे अति दुर्गम झालेला, निळा शेवाळाच्या योगे घट्ट असा जांघडघर चिखल असलेला, पालवी या योगे चकचकीत दिसणाऱ्या लतांनी ज्याच्यावरील वृक्ष वेष्टिले आहेत, पर्जन्यामुळे घांदळ उडालेल्या वाघांची गर्दी ज्याच्यावरील गुहांमध्ये झाली आहे, वारुळातून बाहेर पडणाऱ्या सापांना मारण्याच्या इच्छेने त्वेषाने धावून जाणाऱ्या मोरांचे टाहोरांनी भरलेला, ज्याच्यावर मनुष्यांचा संचार दृष्टीस पडत नव्हता, असा हेरांनी आधीच पाहून ठेवलेला तो मार्ग रायगडचा स्वामी राजा शिवाजी आक्रमून गेला. नंतर मार्ग आक्रमून आलेला राजा शिवाजीने प्रेक्षणीय सभागृहे व पागा असलेल्या आपल्या विशाळ गडावर चढून तेथे आपल्या सैन्यास विश्रांती मिळावी या हेतूने इष्ट अशी वस्ती केली.